Audio Jungle.
मिरजेत गाजलेल्या निखिल कलगुटगी यांच्या खुनातील मुख्य सूत्रधार चौघांना पोलिसांनी पुण्यातील लोणावळ्यामध्ये बेड्या ठोकल्या. अटक करण्यात आलेल्यामध्ये सलीम गौस पठाण, वयवर्षे 37, राहणार मंगळवारपेठ मिरज, चेतन सुरेश कलगुटगी, वयवर्षे 35, राहणार वडगल्ली मिरज, सोहेल तांबोळी, वयवर्षे 27, राहणार मिरज आणि विशाल शिरोळे, वयवर्षे 24, राहणार एंडोली गेटजवळ मिरज अशी त्यांची नावे आहेत. तर या प्रकरणी यापूर्वी प्रतिमेश सुरेश ढेरे, वयवर्षे 25, सरफराज बाळासाहेब सय्यद, वयवर्षे 22, सूरज चंदू कोरे, वयवर्षे 26, तिघे राहणार ढेरेगल्ली मिरज, प्रतीक सचिन चव्हाण, वयवर्षे 20, राहणार दिंडीवेस मिरज, करण लक्ष्मण बुदनाळे, वयवर्षे 21, राहणार दुर्गानगर मिरज, गणेश उर्फ निहाज तानाजी कलगुटगी, वयवर्षे 27, राहणार वडगल्ली मिरज, संग्राम राजेश यादव, वयवर्षे 26, राहणार शिवनेरी चौक मिरज यांच्यासह दोन अल्पवयीन गुन्हेगारांना अटक करण्यात आली होती. मिरजेतील गणेश तलाव येथे दिनांक 28 सप्टेंबर रोजी धारदार हत्यारांनी हल्ला करून निखिल कलगुटगी यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. त्यानंतर मिरज शहर पोलिसांनी दोन अल्पवयीन गुन्हेगारासह 9 जणांना अटक केली होती. परंतु या खुनातील मुख्य सूत्रधार सलीम पठाण, चेतन कलगुटगीसह विशाल शिरोळे हा फरार होता. त्याच्या मागावर मिरज शहर गुन्हे प्रकटीकरणाचे पथक होत. खुनाच्या 1.5 महिन्यानंतर आज पोलिसांच्या हाती लागले. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपाधीक्षक प्रणील गिल्डा, निरीक्षक किरण चौगुले यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरणाचे सहाय्यक निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांचे पथक तपास करीत होते. अखेर त्यांच्या पथकाला मुख्य सूत्रधार पुण्यातील लोणावळा येथे असल्याची खबर मिळाली. त्यानुसार छापा टाकून पोलिसांनी दोघांना अटक केली. यावेळी अन्य दोघेही त्या ठिकाणी मिळून आले. दोघा सूत्रधारासह चौघांना पोलिसांनी लोणावळ्यातून अटक केली आहे. दरम्यान 4 ते 5 महिन्यापूर्वी निखिल कलगुटगी याचा मामा रोहन कलगुटगी याच्यावर संशयितांनी गोळीबार केला होता, परंतु त्यातून तो बचावला होता. त्यावेळी निखिल याने रोहन याला पोलिसात गुन्हा दाखल करण्यास मदत केली होती. याचा राग संशयिताच्या मनात होता. त्यामुळे संशयितांनी निखिल याचा खून करून त्याचा काटा काढला होता. आत्तापर्यंत या प्रकरणात पोलिसांनी 13 जणांना अटक केली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2025, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189, 190 3(5), त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम 111, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 7 मेजर अक्युज्ड आणि 2 बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय range IG Sunil Phulari sir तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.